अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कोगे येथील श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर दत्त मंदिरात दीपोत्सव उत्साहात साजरा. करवीर तालुक्यातील कोगे येथील श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर दत्त मंदिरात दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. करवीरच्या पश्चिम भागातील मिनी बाळेकुंद्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोगे गावात श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांची एकसष्टावी जन्माष्टमी तसेच तेहतीसावा दत्त मूर्ती वर्धापन दिन उत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पडला. मूळ क्षेत्र बाळेकुंद्री येथील संस्थानात ज्या दिवशी दीपोत्सव आयोजित केला जातो त्याच दिवशी कोगे येथील दीपोत्सव साजरा करण्याची परंपरा पाळली जाते. या उत्सवासाठी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व भक्त, पंत संप्रदाय मंडळाचे स्वयंसेवक, भजनी मंडळ, गुरुबंधू भगिनी यांनी स्वयंस्फूर्तीने योगदान दिले. मातीच्या छोट्या दिव्यांनी आणि फुलांनी सजवलेल्या मंदिर परिसरामुळे गाभारा उजळून निघाला होता. दीपोत्सवावेळी गणरायाच्या प्रतिमेसमोर रांगोळी रेखाटून श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचे कुटुंबीय विविध छायाचित्रे आणि माहितीपूर्ण सजावट मंदिराच्या गल्लीतून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आकर्षक पद्धतीने साकारण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, श्री दत्त प्रेमलहरी ग्रंथालय, बाळाराम महाराज व श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या छायाचित्रांचा भव्य देखावा विशेष लक्षवेधी ठरला. संपूर्ण गल्ली आणि मंदिर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाले होते. सायंकाळी साडेसात वाजता श्रींची आरती करून दीपोत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर भाविकांना दूध व प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कोगे गावातील ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व तरुण मंडळांचे कार्यकर्ते, भागातील विविध संस्थांचे मान्यवर, युवा नेते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news साठी करवीर तालुका प्रतिनिधी विश्वनाथ मोरे.